ताई, शेवटच्या क्षणी आढळरावांवरच्या खाजगी संस्थांवर आरोप आणि अ, पाच वर्षासाठी मालिकेतील घो- मालिकेतून संन्यास घेणार आहेत म्हणतायत. आता आपण याच्याकडे कसं पाहताय?
नाही, आरोप हे अ, निवडणुका राजकारण म्हणलं की आरोप होतात, पण जनतेची कामं करणारा, जनतेमध्ये जाऊन त्यांच्या सुखात दुःखात सहभागी होणारा आणि पाच वर्ष पदावर नसताना सुद्धा जनता दरबारच्या माध्यमातून काम करणारा माणूस म्हणून शिरूरकर हे अ, shivajirao adhalrao patil यांच्या पाठीशी आहेत. कुणी किती आरोप केले तरी चार तारखेच्या मतामध्ये आपल्याला दिसून
आता आता पाच वर्षांसाठी अ, अभिनय क्षेत्रातून संन्यास घेण्याची पण घोषणा केली आहे कोल्हेंनी.
हे भावनिक आव्हान आहे खरं तर. तसंही ते आता कोणत्या मालिकांमध्ये काम करत नाहीयेत आणि शेवटच्या क्षणापर्यंत आता त्यांना जाणवायला लागले की आता आपल्याला जनाधार कमी होत चाललाय किंवा आपण अ, त्यांना आपला पराजय दिसतोय. त्याच्यामुळे अशी भावनिक अ, काहीतरी वल्गना करणं आणि अशा पद्धतीचं आव्हान करणं जेणेकरून त्यांना असं वाटतं की जनता या त्यांच्या आव्हानांना भुलेल, म्हणून अशा पद्धतीची वक्तव्य ते करतात.
त्यांना कुठेतरी पराभव समोर दिसतोय, त्याच्यामुळे एक शेवटच्या क्षणी एक भावनिक आव्हान म्हणून ते मालिकेतून संन्यासाची घोषणा करतायत असं म्हणतायत रुपालीताई. पाहत राहा political खिचडी.
Check, check it out.